समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आता आपण स्वामींची एक कथा ऐकणार आहोत. 21 वर्षांनी चमत्कार घडला. स्वामींचा शब्द खरा ठरला. मंदार वृक्ष बहरला. सिद्धीविनायक सिद्ध झाला. मुंबईतील सिद्धिविनायकचे दर्शन घेताना बाप्पाचा नामघोष करण्यासह स्वामींचेही स्मरण करावे असे सांगितले जाते. एक प्रचलित कथा जाणून घेऊया आपण. मुंबईतील सिद्धिविनायकाचा महिमा अगाध असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. सिद्धिविनायकाला मनापासून आर्त म्हणजे साद घातली तर तो भाविकांच्या हाकेला धावून येतो, नवसाला पावतो अशी कोट्यावधी भाविकांची श्रद्धा आहे. सिद्धिविनायकाला मंदिराला एक वेगळी आध्यात्मिक पार्श्वभूमी आहे. ब्रह्मांड नायक असलेल्या स्वामी समर्थ महाराजांची आणि मुंबईतील सिद्धिविनायकाची एक कथा सांगितली जाते. सिद्धिविनायकाचे असीम भक्त असलेल्या रामकृष्ण जांभेकर महाराजांनी स्वामींच्या चरणी स्वतःसाठी काहीही न मागता आपल्या आराध्यासाठी मागितले आणि 21 वर्षांनी चमत्कार घडला. स्वामींचा शब्द खरा ठरला अशी एक कथा सांगितली जाते. सिद्धिविनायकाचे दर्शन घेताना बाप्पाचा नामघोष करण्यासह स्वामींचेही स्मरण करावे असे सांगितले जाते. सिद्धीविनायक उजव्या सोंडेचा गणपती असून उजव्या हातामध्ये कमळ व वरील डाव्या हातात अंकुश आहे. खालील उजव्या हातात मोत्याची माळ आणि डाव्या हातात मोदकाने भरलेले पात्र ठेवले जाते. गणेशाच्या डाव्या खांद्यावरून उंदरावर उजवीकडे रुळणारा सर्पहार आहे. दोन्ही बाजूंना रिद्धी सिद्धी या देवता आहेत आणि त्या मूर्तीच्या पाठीमागून वाकून पाहत असल्याप्रमाणे दिसतात. तसेच सिद्धिविनायकाच्या कपाळावर एक अक्ष असून तो भगवान शंकराच्या तृतीय नेत्राप्रमाणे भासतो असे म्हटले जाते. माझ्या सिद्धिविनायकाला आपण वैभव द्या. स्वामी समर्थांचे परमभक्त रामकृष्ण जांभेकर महाराज, जे श्री गणेशाचे आणि गायत्री मंत्राचे मोठे भक्त होते, त्यांना श्री सिद्धी प्राप्त झालेली होती असे म्हटले जाते. अक्कलकोट स्वामी आणि रामकृष्ण जांभेकर महाराज यांच्यात अन्य भक्तांपेक्षा अतिशय भिन्न नाते होते. एकदा स्वामी आणि जांभेकर महाराज रात्री बोलत असताना अचानक, रामकृष्ण तुला काय हवे असे विचारणा स्वामींनी त्यांना केली.
परब्रह्म देण्यासाठी समोर असताना जांभेकर महाराजांनी स्वतःसाठी काहीच मागितले नाही. ते स्वामींना म्हणाले की स्वामी, मला काही नको, तुम्हाला काही द्यायचेच असल्यास माझ्या सिद्धिविनायकाला आपण वैभव द्या. हे सगळे ऐकून स्वामी त्याला म्हणाले, गारुड्यांचा खेळ मला दाखवतोस काय? आधी सिद्धतेच्या सगळ्या गोष्टी काढून दे. जांभेकर महाराज स्वामींचे अंकित बनले. लाडक्या शिष्याने स्वतःसाठी काहीही न मागता ईश्वरासाठी मागितले. ईश्वराला वैभव दिल्याने त्या ठिकाणी येणारे भक्त वाढतील आणि त्या वैभव संपन्न ईश्वरच भक्तांना कलियुगाच्या अंतापर्यंत साथ देत राहील. एका इच्छेत दोन गोष्टी साध्य होणार होत्या. ही कल्पना स्वामींना खूपच आवडली. आणि गारुड्याचा खेळ मला दाखवतोस काय? आधी सिद्धतेच्या सगळ्या गोष्टी मला काढून दे, असा आदेश स्वामींनी दिला. त्यातील मुख्य दोन गोष्टी वगळून अन्य गोष्टी स्वामींनी आपले शिष्य व ज्यांच्या घरात स्वामी राहत असत त्या चोळप्पांच्या बाहेरच्या पडवीत पुरायला लाव्या आणि उर्वरित दोन गोष्टी नेहमी ज्या गणपती मंदिरात जातोस त्या समोर पुरून ये, असे सांगितले. जांभेकर महाराजांनी स्वामींनी सांगितले तसे केले. जांभेकर महाराज अक्कलकोटला जाऊन समर्थ सेवेला लागले. स्वामी समर्थांबरोबर सहवासातील या काळात श्री जांभेकर यांच्याकडे समर्थांनी असेही भाकीत केले की 21 वर्षानंतर त्या जागेवर एक मंदार वृक्ष उगवेल आणि त्या पवित्र स्थानी एक स्वयंभू गणेश प्रकटेल. त्यानंतर लोकांची भक्तिभावना प्रचंड वाढेल. हा शब्द खरा ठरला आणि प्रभादेवीचा सिद्धीविनायक तेव्हापासून खऱ्या अर्थाने सिद्ध झाला अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. याशिवाय स्वामींनी रामकृष्ण बुवांना आशीर्वाद दिला. म्हणाले की मुंबईला गेल्यावर मंगळवारी प्रभादेवीच्या सिद्धिविनायकाला जा, तिथे तू मंदार वृक्षाची आणखी एक रोपटे लाव. मंदार वृक्ष इंचा इंचाने वाढेल तसे सिद्धिविनायकाचे वैभव वाढेल. ज्या दिवशी मंदार बहरेल त्या दिवशी सिद्धीविनायक वैभवाने बहरलेला असेल. स्वामींनी अतिशय प्रेमाने मनाने शुभाशीर्वाद दिले. यानंतर भक्तांची संख्या वाढू लागली व लांब लचक रांगा दिसू लागल्या. रामकृष्ण बुवा जांभेकर यांचे सिद्धिविनायकाला साकडे. स्वामींनी दिलेल्या आदेशाप्रमाणे रामकृष्ण बुवा जांभेकर मुंबईत प्रभादेवीला आले. प्रथम मंगळवारी मंदार वृक्ष चे एक रोपटे सिद्धिविनायका देवळाजवळ लावले. त्या ठिकाणी हात जोडून गणपती आणि स्वामींची प्रार्थना केली. स्वामी, मी माझे काम केले, आता तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा, असे आशीर्वचन मागितले. सिद्धिविनायकासमोर हात जोडून म्हणाले की हे गजानना, स्वामींनी दिलेला शब्द खरा ठरो आणि तुला या जगात वैभव प्राप्त हो. या वैभवाच्या झगमगाटाने तुझ्याकडे भक्त आकर्षित होत, त्या सर्व भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत, असे साकडे रामकृष्ण बुवांनी सिद्धिविनायकाला घातले. अशी एक कथा प्रचलित असल्याचे सांगितले जाते. आणि ही कथा खरोखरच खूप सांगितली तसेच घडले. 21 वर्षाने मंदार वृक्ष उगवला आणि स्वामींचा शब्द खरा ठरला. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूते स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.